तांबडी येथील पीडित निर्भया अत्याचार व हत्या प्रकरणी आरोपींची निर्दोष सुटका नागरिकांचा संताप निषेधार्थ रोहा तहसीलदार कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा धडकला आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे केली मागणी तांबडी प्रकरणातील आरोपी निर्दोष निकाल प्रचंड धक्कादायक सर्व समाजातून एकच संतापाची लाट उसळली घटना घडली नाही का तसेच सत्र न्यायालयाने दिलेला निकाल आणि आरोपींची निर्दोष मुक्तता त्यामुळे पीडित कुटुंबाला न्यायासाठी तब्बल पाच वर्ष प्रतीक्षा करून हाती निराशा आली याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे तर पीडित कुटुंबाला न्याय मिळावा तपास यंत्रणेतील दोषींवर कठोर कारवाई व अन्य मागण्यांच्या निषेधार्थ आज मंगळवारी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी रोह्यातील सकळ मराठा समाजासह सर्व बहुजन समाजाच्या वतीने रोहा तहसील प्रांत कार्यालयावर पोलीस ठाण्यावर निषेधार्थ संताप व्यक्त करत जनआक्रोश मोर्चा धडकत आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करत निवेदनातून मागणी केली आहे पीडितेच्या कुटुंबियांवर झालेल्या अन्यायाविरोधात त्यांना न्याय देण्यासाठी तसेच मुक्तता केलेल्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे यासाठी सर्व समाज बांधवांकडून रोह्यातील हनुमान चौक ते तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष समीर शेडके भाजपचे अध्यक्ष अमित घाक सकळ मराठा समाजाचे अध्यक्ष आप्पा देशमुख राष्ट्रवादी रोहा तालुका महिला अध्यक्षा प्रितमताई पाटील राष्ट्रवादी रोहा शहर अध्यक्षा प्राजक्ताई चव्हाण विभागीय नेते उदय शेलार रमेश वायकर महेश सरदार अमित मोहिते दीपक सरफळे श्याम लाड हरेश नायनेकर राजेश मांधलेकर राजेंद्र जाधव अमित मोहिते प्रशांत मोरे तसेच पीडित कुटुंबियांचे नातलक तसेच तांबडी ग्रामस्थ यासह पंचक्रोशीतील तसेच रोहेकर त्याचबरोबर विविध समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच यावेळी रोहा प्रांताधिकारी खुटवड तसेच रोहा तहसीलदार देशमुख यांनी निवेदन स्वीकारून सर्वतोपरी पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी अधिक दे प्रयत्नशील असल्याचे आश्वासन दिले त्यांच्या मागे कोण नाही आणि केस कधी कोण काय यायचं काय कोणाला कळवायचे आणि डायरेक्ट निर्दोष डायरेक्ट निर्दोष कसं सोडलं या लोकांनी असती हे जर प्रकार झाला असत तर मग त्यांनी पण काय केलं असत असा निकाल लावला असता का मला म्हणजे दुसऱ्यांचं तर काय ना खेळणं खेळणं नाही आपलं ते चांगलं का

माझ्या मुलीच असं झालंय की आम्हाला न्याय द्या अरे तुम्ही काय केलात असं जर केलं होत फुलाच्या फुल पागल्या चार चार वर्षाच्या तुम्ही असं जात आहेत त्यांचा पण काय निकाल असंच लावणार तुम्ही काय असं पुढे काय होणार आम्हाला न्याय द्या